पाचवी स्कॉलरशिपच्या नवीन अभ्यासक्रमानुसार आपण चौथीपासून या संख्या चिन्हांची ओळख करून घेणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे. आता आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे म्हणजे नेमकं काय आहे ते आता आपण समजून घेऊया. आता संख्याचिन्ह ही तुम्हाला दोन प्रकारचे आहेत, देवनागरी मराठी संख्याचिन्हे आणि दुसरी आहेत आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे. आता देवनागरी म्हणजे आपण जे 1 2 0 पासून शिकतो 9 पर्यंत ते देवनागरी म्हणजे मराठी संख्याचिन्हे, आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे आपण 1 2 3 4 हे इंग्लिश आकडे, इंग्रजी आकडे, याला म्हणायचं आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे. तर ह्यावर आधारित येणारे उदाहरणं अतिशय सोपी असतात, फक्त तुम्ही ह्या शब्दांचं कन्फ्युजन करायचं नाही. देवनागरी म्हणजेच मराठी संख्याचिन्ह म्हणजे हे वरचे 1 2 हे लक्षात ठेवायचं आहे, आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह म्हणजे हे 1 2 3 4 जे असतात इंग्रजी आकडे ते. हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला उदाहरणं सोडवताना अजिबात अडचण येणार नाही. तर चला तर आपण उदाहरण पाहूया. 68,754. आता यावर्षी तुम्हाला 5 अंकी संख्या आहेत. जर वाचन येत नसेल तर 6 8 7 5 4 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? तर आता तुम्ही काय करायचं आहे, ही संख्या अशीच खाली लिहून घ्यायची आहे, 68,754. तर आता याचं काय करायचं आहे, असे बाण करायचे खाली प्रत्येकाच्या आणि त्यांचा आपण इंग्रजी आकड्यामध्ये ती संख्या कशी लिहितात ते पाहूया. हे 6 कसं लिहायचं, तर ह्या 6च्या खाली 6 आहे. हे तुम्हाला येतं, अवघड असं काही नाही. 8 हे इंग्लिशमधलं 8 असं, 7 हे असं, 5 आणि हे 4. तर बघा संख्या काय तयार झाली. आता ही पहा 68,754. मग हा पर्याय कुठं आहे तो आपण शोधूया. आता आपण चारही पर्याय पाहिल्यानंतर हा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 68,754. परीक्षेमध्ये तुम्ही तो काय करायचा आहे, पर्याय क्रमांक रंगवायचा आहे. तर चला आपण आता लगेच दुसरं उदाहरण पाहूया. खालीलपैकी चुकीची जोडी असणारा पर्याय कोणता? आता या ठिकाणी तुम्हाला चारही पर्याय दिलेले आहेत, तर चुकीची जोडी शोधायची आहे. चुकीची जोडी म्हणजे काय, दोन्ही पण एक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह दिलेला असेल आणि दुसरं देवनागरीमध्ये दिलेलं असेल. देवनागरी बरोबर आंतरराष्ट्रीय असं बरोबर आहे का पाहायचं. तर पहिला पर्याय आहे 746. तर आता ह्याचं आपण पुढं पाहूया, आंतरराष्ट्रीयमध्ये 746 ही जोडी पण काय आहे, बरोबर आहे. आता आपण दुसरा पर्याय पाहूया 5083. तर आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये सुद्धा 5083 असं दिलेलं आहे, त्यामुळं दुसरा पर्याय पण बरोबर आहे. आता तिसरा पर्याय पाहूया 4725. आता 4725 कसं दिलं पाहिजे? 4, हे 7, 2 आणि 5. पण या ठिकाणी काय केलेलं आहे? 4752 असं दिलेलं आहे. त्यामुळे ही जोडी बरोबर नाही. ही जोडी काय आहे? चुकीची आहे. असं असायला हवा होतं, पण या ठिकाणी 4752 असं दिलेलं आहे. त्यामुळं तिसरा पर्याय हा चुकीचा येतो. आता आपण चौथा पाहूया, 82,024. तर पहा, इथं पण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये 82,024 असंच दिलेलं आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 4 हा देखील बरोबर आहे. आपल्याला चुकीची जोडी शोधायची होती आणि तो पर्याय क्रमांक आहे 3. तुम्ही 3ला काय करायचं आहे? परीक्षेमध्ये रंगवायचं आहे. आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. 74,328 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? तरी संख्या तुम्ही इथं अशी खाली लिहून घ्यायची आहे, 74,328. आता ही काय आहे? देवनागरी संख्या चिन्हामध्ये म्हणजेच मराठी अंकामध्ये दिलेली आहे. तर आपण काय करूया, ती इंग्रजी आकड्यामध्ये खाली लिहायची आहे. इंग्रजी म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. आता 7ला हे असं 7, ह्या 4चं हे 4, ह्या 3चं 3, ह्या 2चं हे 2 आणि ह्या 8ला हे 8. तर अशा पद्धतीचा पर्याय आपल्याला कुठं आहे तो शोधायचा आहे. आता ही संख्या काय तयार झाली? 74,328. तर अशा पद्धतीचा पर्याय आपण शोधूया. तर असा पर्याय क्रमांक आहे 2. तर तुम्ही काय करायचं आहे, 2ला टिक करायची आहे. तर आता आपण लगेचच पुढचं उदाहरण पाहूया. खालीलपैकी कोणती संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेली नाही? तर बघा, कधी पण प्रश्न वाचत असताना व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये काय दिलेलं आहे आणि काय काढायचं आहे या दोन गोष्टी समजणं अत्यंत गरजेचं आहे. तर पहा, या प्रश्नामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात नाही. हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे. कधी पण जर तुम्हाला असा क्लिष्ट भाग जर वाटत असेल तर अंडरलाईन करून ठेवायची आहे. तर पहा, आता हे गणित तुम्ही पर्यायावरून सोडवायचं आहे. पर्याय क्रमांक 1 आहे 54,028, 54028. ह्याच्यामध्ये सगळे चिन्ह हे कसे आहेत? आंतरराष्ट्रीय आहेत. म्हणून हा पण पर्याय काय आहे? बरोबर आहे. सगळी चिन्ह आहेत. आपल्याला काय विचारले? नाही, म्हणजे हा आहे. आता ह्याच्यामध्ये पण 3008 हा पण पर्याय आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये आहे. आता पर्याय क्रमांक 3 मध्ये फक्त पहिलं 4 काय केलेलं आहे? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह दिले आणि बाकीचे जे 3 अंक आहेत 5 2 3 हे काय केलेले आहेत? मराठीमध्ये दिलेले आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळे अंक हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये नाही आहेत. म्हणून ह्याला आपण थोडंसं असं चूक करून घ्यायचं, म्हणजेच हा नाही असा अर्थ होतो. आता बघा, इथं पण 6 8 0 3 4 सगळेच काय आहे तिथं पण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये दिलेले आहेत. तर पहा, म्हणून आपलं आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात दिलेली नाही कोणती संख्या, तर येणार आहे तुमचं पर्याय क्रमांक 3 हे उत्तराला तुम्ही रंगवायचं आहे. तर आता पुढचं उदाहरण पाहूया. पुढीलपैकी चुकीची जोडी कोणती? तर आता या ठिकाणी हे पण गणित आपल्याला पर्यायावरून सोडवायचं आहे. आता चुकीची जोडी म्हणजे काय? इथं दिलेला असेल देवनागरी दिलेला असेल तर पुढं तेच बरोबर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये आहे का नाही ते तुम्ही पाहायचं आहे. आता इथं 307, इथं 307 ही पण काय आहे जोडी बरोबर आहे. आता पर्याय क्रमांक 2 मध्ये 1 0 0 0 5, आता इथं पण 1 0 0 0 000 आहे आणि परत 5, ही पण जोडी काय आहे बरोबर आहे. आता या ठिकाणी तर पर्याय क्रमांक 3 1000 दिलेला आहे, हे पण बरोबर आहे. आता आपण पाहूया पर्याय क्रमांक 4 9705, आता इथं 9075 दिले. बघा या ठिकाणी काय आहे, 2 नंबरला इथं 7 आहे तर या ठिकाणी तुम्हाला 0 दिलेला आहे, त्याच्यामुळे ही जोडी काय आहे चुकीची आहे. म्हणजे याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. 9705 आहे आणि पुढे दिलेला आहे 9075, त्याच्यामुळे तुमचं परीक्षेमध्ये उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. तर बघा, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे हा भाग अतिशय सोपा असतो, फक्त थोडंसं लक्ष देऊन गोंधळ न करता तो तुम्ही भाग सोडवायचा आहे. तर मी तुम्हाला घरी सोडवण्यासाठी एक प्रश्न देते, तो प्रश्न तुम्ही सोडवायचा आणि मला कमेंट बॉक्समध्ये काय करायचं आहे त्याचं उत्तर पाठवायचं आहे. तर पहा, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, सोपा होता की अवघड होता ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.